काल आपल्या पठार भागामध्ये जी अनपेक्षित अशी गंभीर घटना घडली, खरं तर यापूर्वी कधीही वाघाने हल्ला करून माणसाच्या म्हणजे मृत्यू होईल अशी तरी आत्तापर्यंत घटना घडलेली नव्हती. परंतु आता अलीकडे जे नवीन नरभक्षक आलेले आहेत, सदरू घटनेच्या नंतर देखील एक व्यक्तीच्या पाठीमागे काल संध्याकाळी पुन्हा एकदा वाघाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं तो मुलगा बचावला. म्हणून त्या अनुषंगाने काल ताबडतोब जी सूचना आपण ग्रामस्थांनी केली होती, उपसरपंच असतील भगवानदादा काळे, मी, भाऊसाहेब विशेष सर्वच जण आपण होतो आणि आपल्या अधिकाऱ्यांकडे जी मागणी केली होती पिंजऱ्यांची, त्यांनी दोन नव्हे तर आमच्याच घराच्या आजूबाजूनी किंवा त्या घटनेच्या म्हणजे परिसरामध्ये 5 पिंजऱ्याची म्हणजे पिंजरे ठेवले गेले आहेत. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी भक्ताचीवाडीचा जो रस्ता आहे, कौतुकवाडी ते भक्ताचीवाडी, त्या एरियामध्ये खऱ्या अर्थाने वाघाचं वास्तव्यच त्या ठिकाणी आमच्या घराच्या पाठीमागं एक खूप खोल दरी, 100-150 फूट खोल असावी, 150 फुटावरती त्या ठिकाणावरूनच तो म्हणजे वरती येत असतो. आणि त्याच्या पाठीमागे जो तामदरा म्हटलं जातो, जो नरवड्यांचा एरिया आहे, म्हणजे भक्ताची वाडी चैतन्यपूरचा एरिया येतो, तर तिकडनं एक मोठं वास्तव्य असते. त्या ठिकाणी बाबू नरवड्याच्या घराच्या आसपास देखील त्यांनी 2 पिंजरे लावले आहेत, त्याचे फोटो. खऱ्या तसा जर विचार केला तर एवढ्या रात्रीमध्ये पावसाचं वातावरण आहे आणि म्हणून मी आपल्या गाव म्हणजे ग्रामस्थांच्याच वतीनं नव्हे तर संपूर्ण ग्रामदक्षता समितीच्या वतीनं देखील एक म्हणजे साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण एवढ्या अशा वातावरणामध्ये स्वतः येऊन त्या ठिकाणी आताही ते त्या आमच्या घरच्या पाठीमागे आले होते, स्वतः ते ट्रॅप कॅमेरे त्यांनी आता ॲडजस्ट केलेले आहेत. संध्याकाळी 5च्या नंतर ड्रोन उडवत होते आणि मलाही काही कळलं नाही ड्रोन कशाचा आला आणि ते निरीक्षण करत होते एरियाचं वगैरे. म्हणून नंतर त्यांनी ते मेसेज वाचला मी, म्हणून लक्षात आलं की ड्रोनद्वारे त्यांनी वाघाची म्हणजे ते म्हणजे ऑब्झर्वेशन चालू होतं त्यांचं, म्हणजे त्यांनी खूप मोठा परिश्रम घेतलेला आहे. परंतु मला वाटतं तुम्ही बी जो काही आज ग्रुप तयार केला म्हणजे वेगळा खास त्यासाठी वाघाच्या अनुषंगाने कोणाला जर काही शंका आली तर त्या ग्रुपवरती हे करायचं, परंतु त्या ग्रुपचा गैरफायदा कोणी घेता कामा नये. जर त्याचा काही गैरफायदा घेतला गेला तर कारवाईला ते देखील सामोरं जावं लागतं. म्हणून हे लोकांना ज्ञात पाहिजे. विनाकारण एखाद्याने अफवा उडवायची कुठेतरी दिसला म्हणून साहेबांना किंवा आपलेच माणसे ते देखील अक्षरशः मला म्हणजे असं वाटतं की अजून आतापर्यंत त्यांनी जेवणसुद्धा केलेलं नाही. मी आत्ता त्यांना म्हणजे विचारलं खरोखरच. आणि अशा परिस्थितीमध्ये आपणही लोक म्हणजे समजावून घेतलं पाहिजे. पण खरोखर जर कोणाला काही शंका आली, काही या ठिकाणी वाघाचं वास्तव्य आहे किंवा एक चाहूल आली लागली तर ग्रुपवरती टाकलं गेलं पाहिजे. साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम तात्काळ त्या ठिकाणी हजर होईल पाहिजे. म्हणजे आपल्यासाठी सर्वच काही सहकार्य संरक्षण म्हणून ते करायला तयार आहेत.